ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
बोकड बोकड बोकड, एक नंबर बोकड, एक नंबर. शंभर रुपयाला लावून मिळेल, काळजी करू नका. आफ्रिकेचा बोकड आहे, एकदा याल तर आनंदी व्हाल. चला चला चला, गॅरंटी, प्रोडक्शनची गॅरंटी. चला धावा. या या, चला चला चला, बोकड लावून मिळेल.
अरे शाळेत माग
आफ्रिकन आहे, आफ्रिकन. चला लवकर.
पण पळ लवकर लका, आपण गेलो की आपल्याला गे- हो लागल का?
हा हा, एक नंबर बोकड आहे आफ्रिकेचा.
अरे, आफ्रिकाला ऐक्या, अरे ऐक्या, एक नंबर बोकडे लागल का?
हा हो, मग लय लागेल जोरात, लय मोठी गॅरंटी.
गॅरंटी आहे का? लय मोठी गॅरंटी. आफ्रिकन बोकड तुला लागतंय का? अरे मालकाला लागल नाही. अरे मालकाला नाही बाबा, मालकाच्या शेळ्याला. हा बरोबर. आपण बोकड एक नंबर आहे का?
एक नंबर, एक नंबर प्रोडक्शन लय भारी आहे.
गॅरंटी वॉरंटी मालकाला लागल का?
हा, आफ्रिकन आहे, आफ्रिकन.
त्या आईला मालकाला जे सांगतोय, मालकाच्या शेळ्याला म्हणले. हा, मालकाच्या शेळ्याला. हा.
हा,
आम्ही आलोच मालकाला सांगून.
मालकिनीला पण विचारा.
मालकीन म्हणून दे तिकडे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, या या.
ए, मालक अजून कोराच आहे आमचा. चल चल रे, पटापटा लग बघी लग बघी.
हा, ए बाबा, चांगलं गिराईक आले, नीट नीट वाग.
शाळेला बाजारात तर नुसतं काय गर्दी दिसत नाही, अण्णा का वरडते काय अजून?
काय
अरे हे बोकाड बिकाड. अ अण्णा, हे का बोकाड तर लय भारी दिसतंय बुवा.
बोला की. हा, आफ्रिकेचं आहे ती.
आफ्रिकेचं
हनुमान, अहो गॅरंटेड.
होय.
मग
शाळेला भारीच दिसतंय बरं का.
आतापर्यंत गावात पसारा गेलाय नी.
हा शाळेला भारीच आहे राव.
हा मग हा मग
बरं हे एक माझं काम होतं राव तुमच्याकडं.
बोला की.
अहो काय झालंय, मी किती कुठला धंदा केला ना कायम फसतोय, आणि कुठं काय ते मालकाचं पैसे पाण्याच्या अडचणी, कुठला उद्योग नीट होत नाही आणि धंदा नीट बसत नाही.
अरे त्याच्या आहे. अरे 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 बोला की.
एक काम करता का, तुमचं हे बोकड आहे ना मला द्या.
त्याच्या आईला अहो ते आलते ना दोघ जण, आ ते चंगू मंगू.
कोण? चंगू मंगू त्या
आणि मग अहो त्यांच्या पाटलाला लागणार आहे बोकड.
या ते बिकारडे ते पण सगळी तसली आहेत. ती बोकाडे ना तुमचं कचा कचा कापतील खाऊन टाकतील, बसा बोंबलं तर मग.
आईला भिकारी.
हा
अरे तरी म्हणले यांची उंची का वाढली नाही.
हा ये ना, ही तुमच्या बोकडाचं कामच करतील. एक काम करा,
खाणं मला वाटतं खाणं बोकडाचं लाग असं.
अंग असं मी काय म्हणतोय, तुम्ही एक काम करा, ही बोकाडे ना थोडा दिवस माझ्याकडे द्या.
हा बोला की. बर
ऐका, तुम्ही वयाच्या मानाने काय आता उन्हात तानात परिणाम बरोबर नाही, मी घेऊन जातो.
नाही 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 हा हा
हा माझ्या ओळखीच्या लय शेळ्या शेळ्याची मालक आहेत. मी काय करतो, ह्यो तुमचा धंदा मी तिकडेच सेट करायचा प्रयत्न करतो आणि चांगला करणार बरं का इमानदारीने.
काय हा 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 बर बर बर
फक्त एकच गोष्ट आहे, काय ह्याचं काय जे पैसे येतील ना ते अर्ध तुम्ही अर्ध मी, बरं आहे काय?
बोला की. हा आईला म्हणजे बोकड माझं हा आणि अर्ध तुमचं.
हा अहो हा, पण बाकीचा काय त्रास नाही ना तुम्हाला?
नाही ते बी खरं आहे बरं का, उन्हात तानात कवर थांबाव.
हा हा कवर थांबायचं.
नाही नाही ना खरं आहे होय ना.
हा आणि तुम्ही काही काळजी करू नका, ही बोकड आहे ना अहो लहान लेकरा परीस मी चांगलं सांभाळेल.
बर एकदा बोकडाला विचारू का?
विचारू का कळतं काय त्याला?
हा अहो सगळं कळतंय त्याला, माणसासारखं आहे ती, लय भारी बोलती, त्याची भाषा फक्त मलाच कळती.
हाय हाय होय, विचारा विचारा विचारा.
जरा विचारू का? हॅलो, मग जायचं का त्यांच्याकडे? हा जायचं जायचं म्हणतोय.
जायचं म्हणतो अण्णा, तुम्ही काहीच काळजी करू नका.
आईला लय हुशार आहे. एवढ्या
अहो लेकरापेक्षा भारी मी सांभाळतो.
काय बोलताय?
हा हा त्याचा नाद नाही करायचा आपला.
मग मग हरकतच जाऊ द्या, उन्हात तानात तर कवर थांबू.
हा हो देता हिशोब वेळेवर देतो.
देऊ का? पण हिशोब वेळ देत जा. आणि हे लय खराब आहे ही जात.
हा अहो खराब असू दे, मी चांगलं चांगलं सरळ करतोय, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ.
बघा मग बघा, मी पण आता उन्हात तानात निघतो.
हा हा आणि काय करा, ह्याचा अर्ध पैसे तुम्हाला देतो, हिशोब अगदी कडेकोट, काही वादावादी नाही.
हा हा हे बघा हिशोब क्लिअर.
हा आणि नाही पटलं माघारी यायचं, बोकाड घेऊन जायचं.
हा हे शंभर टक्के अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तुमचा हाय असा बोकाड तुमच्या ताब्यात. हा चल.
नाही का हे दावा जरा समजून जा, लय मागे लागतो जोरात.
हा अहो काय काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका.
येतो मग मी.
हा चला चला चल, आला आपलं घर.
हा
अरे मालकीन, आओ कुठे चालली?
अयो, अगं बया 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 बया, बोकड
आणला का नाही बोकुड? हा, आणि साऊथ आफ्रिकेचा, साऊथ आफ्रिकेचा.
होय, आपल्यासाठी आणलाय?
हो, आपल्यासाठीच आणलाय.
अगं बया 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 बया.
अगं तो गावातला अण्णा आहे का अण्णा, त्याच्याकडे होता.
हा
तो काय कोणाला द्यायला तयार नव्हता, पण त्याला अशी पट्टी पडावली, म्हणलं तुझ्याकडून काय होणार आहे याच, तू ह्यो बोकड मला दे आणि बघ मी कसा मग बक्कळ पैसा पुरवतो.
होय, आफ्रिकन आणलाय म्हणूनच एवढा काळा आहे बया.
हा, आफ्रिकेकडून आणलाय. कलर कसा एक नंबर आहे का नाही?
माझा नवरा सुधारला ग. मी का नाही पहिले संध्याकाळी ना तुमच्या मीठ मिरची नजरच काढणार आहे. हा
नजर माझी नको बाबा नजर, पहिल्यांदा ह्याची नजर काढ. काय झालं, अख्खं गाव आहे ना लय जळत आहे आता माझ्यावर. कुणाला देत नव्हता ना तो बोकड, आणि त्यांनी बरोबर मलाच बोकड दिला. अख्ख्या गावाला आहे ना नुसतं जळायला लागलंय बघ.
हा नाही नाही, दोघांची नजर काढते आणि त्या काळ तोंड्याला सांगून देते मालकाला, मी काय आजपासून येत नसते कामाला.
हा, सोडून दिलं म्हणा काम, सोडून दिलं.
हा
हा, आता काम करायची काही गरज नाही आपल्याला. बखळ पैसा, हा नुसतं बोकाड घ्यायचं पैसे मोजायचं, बोकाड घ्यायचं पैसे मोजायचं.
पैसाच पैसा.
गावात किती शाळेत माहितीये तुला? हा, अख्ख्या गावातल्या शाळा आपल्याकडे येणार.
होय, अख्ख्या गावात काशी आणि सख्या, काशी अख्ख्या गावात फेमस
कशी साख्या, काशी साख्या.
हा.
आपली जोडी, नुसता राडाच.
आणि ह्याला काय लागतंय? नुसतं गवात. हा, ह्याला नुसतं गवात खायला घालायचं, बक्कळ पैसा पुरवतोय मस्तपैकी आपल्याला.
गावा बाय बाय बाय. होय, मला लय तुम मला ना काय करून काय नाही असं झाले. माझा नवरा सुधारला आणि कष्टाचा पैसा शेवटी आता लबाडगिरी नाही करणार माझा नवरा.
कष्टाचा साधं कष्ट आहे का? हा मग. आणि अख्ख्या गावात आहे ना ह्यो आफ्रिकेचा बोकड एकच नंबर असणार आहे आपला.
आपल्याकडेच असणार फक्त काशीन सख्या, नाव फेमस, राडाच आता.
अख्खं गाव नावाजणार आपल्याला. आता कशी बोलली? अरे हो हो बाबा तुला चारतो.
त्याला होय, त्याच काय अडवण करायला भूक लागली का त्याला?
अरे त्याला भूक लागली वाटतं, भूक लागली.
भूक लागली ना, पहिले त्याची काळजी घ्यायची.
हा आराम कर.
मी पहिलंच सांगते. हा, त्याला पहिले खायला प्यायला घाला, चारा चारून या.
हा
मी तो रानातून लागलीच ते पटकन.
हा लगेच लगेच.
हा, आणि काळजी घ्या त्याची.
हा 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 बरं बरं चालतं.
हा,
मी काय करतो, ह्याला खायला चारून आणतो. हा, आणि तू जा.
मी बी आजच्या दिवस जाते. हा चल, तुम्ही पण चल, मी पण तिकडे चालले.
हा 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 हो हो चा हा ओके.
चला चला.
एक दोन तीन चार, पाचवी गाय गेली कुठं? आईला कुठं कुठं लक्ष घालायचं मी? कोंबड्यावरती, गायावरती, शेणावरती, चाऱ्यावरती वाट लावून टाकली मी. या चंगू मंगू आहे ना, नुसतं खायला कारण धरणीला बार. गावात कुठं बोंबलत थिंडतात आणि माझं खात्यात आणि दुसऱ्याचं काम करतात. ह्यांच्या पृष्ठभागावर लाथ मारली पाहिजे, लाथ.
मालक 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 मालक, असं काय फेर आणताय?
या हा? हा? काय अरे का बोलतो? काय करायचं?
अहो अहो लय भारी आहे गोष्ट.
काय?
अहो लय सुंदर, लय गोंडस, आफ्रिकन असा बोकुड बोकुड.
हा? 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 अरे पण हाय काय आणि काय करायचा बोकुड?
अहो तुमच्याकडे आहे शेळ्यांवर आपल्याकडे बिझनेसला.
मग तुझ्या मायला ही गोष्ट माझ्या डोक्यात कशी नाही आली.
शेळ्यांचा बिझनेस. हा
पण आपल्या शेळ्या इंडियन आणि बोकड जमल का?
हा आफ्रिकन चालते कसली का व्हायना बिझनेस करायला.
आता तू म्हणतोय म्हणजे आपलं उत्पन्न वाढेल.
हा बिझनेस करायला लय भारी.
मी श्रीमंत म्हणजे हम्म
आपले इंडियन शेळ्या आणि आफ्रिकन बोकड बघा कशी पैदास होईल.
मी श्रीमंत म्हणजे मग चालायचं का?
आम्ही श्रीमंत. हा चला बोकड बघाय चला.
चला तुझ्या मायला चा थांब जरा, काय करू. हाय बरोबर आहे, चला.
हा चला.
त्याला बघू बोकड कटला.
कुठं निघाले?
आज तिच्या मायला एक सांगतो चला, तू म्हणता कुठं निघालं. आता बोकड आहे ना.
बोकड बोकड गावात तिथं लेंड्या गोळा करायचा.
हा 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 मला सांगतो लँड गोळायला.
हा मालकाला लेंड्या गोळाला. अरे तुम्ही दोघं येडे आहेत का?
हा
हा? तिथला बाजार मोडला पण अहो जेल आणलाय ना, तो जेल आणला.
हा
हा
आणि ते सख्या काय तुक्या का काय त्याचं नाव?
हा
सख्या सख्या. हा सख्या.
हा
अहो त्यांचे झालं ना बाजार बिझनेस ते बोकडाचा. हा गेल्या अण्णाने बोकड विकला त्याला.
म्हणजे घेतला
हा त्या सख्यानी हा आता काय लेंड्या गोळा करा तिथे?
घेतला. आता मग काय करायचं?
नाही नाही.
अरे मालक आहे मी.
अहो खरं झालं, मी या डोळ्याने बघून आलो.
मग आपलं जाऊ दे, नुसता चेहरा तर बघून मी बोकडाचा.
हा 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 हा
तो बोकड कसा आहे, आफ्रिकन आहे आणि आपले शेळ्या इंडियन आहे.
इंडियन हा हा सुंदर आहे ते बोकड.
तर तोंड तर बघू बोकडाचं. चला चला
चला चला मला पण बघायचं की येऊ द्या की.
चला.
तुमचा गोडा दिसतो पुढं. चला आज मला तुमचं कसं झालं, केलं गेलं तुप गेलं हा ते झोपट आम्ही सांभाळतो.
हा हा आणि हाती धोपटणं आलो, आता घाला धोपटणं. चला या आईला उशिरा सांगताय.
चला चला पटापटा. हा आफ्रिकन म्हणायचं ते बोकड बघायचं.
खा खा. अरे हो हो हो, लका लका. हा तुला चांगला मालक भेटलाय, खा की जरा खा. अरे मी त्या मालकासारखा नाही चिकाट. खा किती खायचं ते खा. हा आणि का तर म्हणे दक्षिण आफ्रिकेतून आणला, साऊथ आफ्रिकेचा. खा की जरा चांगला, दष्ट पुष्ट हो, तुझ्या अंगात ताकद येऊ दे आणि मग मला पैसे कमवून दे. हा खा. हा, सोना ग बाय माझा सोना, खा. अरे आपण लय काळजी करू नको तू. आ इकडे इकडे आपल्या रानात दुसऱ्याच्या नाही घुसायचं. हा दुसऱ्याचं खाताल तर मला मार चारताल. हम्म इकडे या. हा हुशार हा हुशार आहे ते. जुन्या मालकापेक्षा मी लय चांगला आहे बाबा. हम्म या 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 बसा. सख्या अरे काय रे तू क्या?
अरे बकरी कुठलं?
अरे बकरा आता कोणाचं आणलं? ही बकर आहे का बोकड आहे? बोकाड.
बोकड होय सख्या, एवढ्या दिवस कुणाच्या हाती लागलं नाही आणि तुझ्या हाती बरं लागले हे बोकड.
अरे त्याला तेवढी जादूच करावं लागती. तेव्हा अण्णा काही देतच नव्हता बुवा, त्याला थोडा वायदा केला. अरे म्हणलं थोडा दिवस दे तुझं हे बोकाड, तो काय हाती लागणारा गोष्ट नव्हती.
होय बरोबर, तुझ्या हाती लागली बरं झालं.
हा मग आणि त्याला आपण पण लय जीव लावून सांभाळणार, तुला तर माहिती आहे ना.
मग आता हे बोकड बिकड देत ठेवून आणि आपण आता बोलत बसूया.
हा मग बस. आणि ह्याला कोण चारणार?
अरे त्याला दे सोडून.
<laughs> बर चरू दे चरू दे मनाने.
अरे गेल्या वेळेस महाराज झाला, अख्ख्या लोकांना कसा येडत काढला.
हा अरे लय मजा आली, बऱ्यापैकी बखळ पैसा भेटला बरं का मला.
<laughs> हा.
पण तुझ्या मला तर भीती वाटत होती की गावातली लोक ओळखतील का. गावातले नाही ओळखलं, पण ते आमच्या काशीने लय गोंधळ घातला रे.
अरे गावातला एकाला बी पत्ता लागला नाही, पण त्या काशीने ना तुझी काशीच घातली बरोबर बघ.
काय बोलणार, बायको लय हुशार आहे रे, माझ्या पुढची आहे थोडीशी.
<laughs> आहे का नाही?
हा
मग तसंच झालं ना ते.
बरं आता सांग, ही आता बोकडाचं आपण काय करायचं माहिती का?
हा
ह्याच्यावरच आपण सगळा धंदा बसू, ह्याला मस्त खायला प्यायला घालायचा, तंदुरुस्त बनवायचा.
हा
आणि मग लोक काय होत्याल, शिळीला लावायला बोकड मागत्याल.
आणि हा हा
मग आपण असा तसा नाही द्यायचा, ह्यो आफ्रिकेचा बोकड आहे.
मग काय बोलतो?
हा साधा गावरान बोकड कितीचा असेल लावायला, शंभर रुपये दोनशे रुपये, आपण ह्याचं पाचशे रुपये घ्यायचं.
हा काय बोलतो? पाचशे रुपये घ्यायचं.
हो पाचशे रुपये घ्यायचं. मग तू सांग, एक शिळी लावायला पाचशे रुपये, तर असे एका दिवसात किती शेळ्या येतील आपल्याकडे?
हा एका दिवसात बऱ्याच शाळा येतील.
हा मग अख्ख्या गावात कितीतरी शेळ्या आहेत लोकांकड, भरपूर धंदा होईल, मस्तपैकी पैसा कमावतो, काय कष्ट करायची गरज नाही.
आणि मग लय भारी धंदा होईल.
आणि त्या पाटलाकडे कामाला जात नाही, आपला निवांत सुखान राहतो.
हा
तू येत जा मध्ये मध्ये कधीतरी मला मदतीला, तुला देऊ की कमिशन.
आणि मग माझ्या कमिशनचं काय रे?
तू जशा जशा शेळ्या बघशील ना तसं तसं तुला कमिशन, तुझं बी चांगलं आणि माझं बी चांगलं आहे का नाही?
हा माझं बी चांगलं. मग चालेल की मग चल मग करूयात आतापासूनच धंदा तो.
हा छाया कर.
चल. अरे
तू के अरे बोकड कुठे गेलं?
असेल की इथंच.
हा अरे तर तू म्हणला ना सोड त्याला.
अरे आत्ता तर होतं इथं. अरे सख्या, अरे बोकाड काय दिसा ना याड्या.
ए आईला हा
बोकाड कुठे गेलं?
हे बघ, तुला बोलायच्या नादात आहे ना, गेलं का बोकड आता माझं?
हा बोकाड गेलं.
हा मग अरे इथं इथं शोधावं लागेल.
अरे इथंच कुठेतरी असेल.
किंवा अण्णा तर मला लय मार मार मारील माहिती आहे त्या बोकडासाठी. चल चल चल, तू काय करतो इकडून शोध, मी इकडून शोधतो.
चल चल बर चल चल.
हा चल.
चायला बोकाड गेलं.
इकडून गेला असेल का? ए बोकड, अरे आफ्रिकेचं बोकड.
अरे आफ्रिकेचं तुला कसं काय कळलं आफ्रिकेचं?
विचारणं आलतो की त्याला कुठले
अरे त्यांनी सांगितलं आणि तू ऐकलं, त्याच्या काय स्टॅम्प लावलाय का आफ्रिकेच्या बोकडाचा?
मग? अरे बाबा आफ्रिकेचाच असेल, पण आता ह्याला आपली भाषा समजेल का?
अरे त्याचं नाव बी माहिती नाही अरे, नाहीतर नाव दिलं असतं तर तो आला असतो.
बर इथं थांबून उपयोग नाही करा, बोकड शोधायला पाहिजे.
चल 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 बोकाड.
चल चल चल. अरे दिसतंय का रे तिकडं?
अरे दिसाना ना तिथं कुठंच.
शाळेला कुठला तरी मी धंदा करायला गेलो ना, काहीतरी फसतच गड्या. आता ते अन्न अन्न पण काय मला सोडणार नाही आणि भरूनच गेली बोकाड.
अरे इरबळ तुझ्याकडे आलो बोलायला आणि त्यावेळेस बोकाड गेलं राव.
कशाला आला मारायला?
तुझं तुझं नुकसान झालं राव.
बरं आता तू क्या तू क्या आता ह्यातून काहीतरी कर गाड्या. आता मला आहे ना बाहेर काढावं लागलं ह्यातून.
सख्या याच्यावरती काहीतरी आयडिया काढली पाहिजे, नाहीतर तो बोकडवाला आला ना तर तुझी बिन पाण्याची करून टाकल बघ.
आयडिया बिन पाण्याची आयडिया, तू घाबरू नको गाड्या.
आणि आपला धंदा पण बंद व्हायचा, पैसा पण भेटायचा नाही बघ आपल्याला.
आता काहीतरी करतो आपण, एक काम करू, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे.
हा काय रे?
चल तुला तिथे गेलो की सांगतो बरोबर. तू हाय तसंच करायचा, मला साथ द्यायची, नाही तर ह्यातून आपण काय बाहेर पडू शकणार नाही. हा अण्णाला बरोबर आपण टांग मारू. हा येतो का? आलं लक्षात? चल.
सखा झक मारली आणि तुझ्याकडे आलो. मी आलो नसतो ना तो बोकड गेला बी नसता. विनाकारण माझ्यामुळे तुझं नुकसान झालं बघ.
अरे तू जिथं जिथं आला तिथं माझं सगळं बिघडतंय बघ. हा, तू आला नसता तर मी गप्पा चांगल्या मारल्या नसत्या. लय गप्पा गुंगलो आणि बोकाड गेलं ना निघून.
अरे आपल्याला बक्कळ पैसा कमवायचा होता म्हणून आलतो.
त्यासाठी तर सगळं चाललं होतं.
झालं दोघांचे थोबाड बी ना बंद करा आता.
किती
हा काही गरज आहे नादी लागायची? हा गावात तर बोंबलं थेंडताय हे, आणि काय गरज आहे हो तुम्हाला माझ्या नवऱ्याला नादाला लावायची?
हो.
तुमच्यामुळे ना अजिबात बोलायचं नाही मधी एक शब्द पण. तुमच्या नादाला लागून पार बिघडला माझा सोन्यासारखा नवरा. हा जे नाही ते उद्योग करायला लागलाय. हे काय थोडा खर्च आहे का? हे पट्ट्यांनाच किती खर्च घालवायला लागला मला. एक रुपया मिळणं ना घेणं ना देणं.
आता काय करायचं, मला काय मजा वाटते का?
काय करायचं
जे ते धंद्याला मी लागलो करायला की तिथं काहीतरी बिघडतंय. हा बोकडाचं गेलं तिकडे बोंबलत, आता ह्यो खर्च झाला एवढा मोठा,
एवढा
नाही नाही,
ह्याची उधारी कोण देणार?
पण
तुम्ही सरळ करायचं काहीच नाही, सगळं उलट करून ठेवता आणि माझ्या डोक्याला कार करून ठेवता.
अगं नशीबच माझं उलट. तू क्या हिला सांग रे मी काय काय करतो.
अहो वहिनी, आम्ही चांगलंच करायला गेलतो, पैसे कमवा गेलतो वहिनी.
हा मग
चांगलं कधी झालंय वे तुमच्या दोघांकडनं? कायम वाटोळच झालं ना, माझं बी वाटोळ करून ठेवलंय.
नाही ना, आता तर एवढा खर्च नसता केला तर तो अन्न येऊन मला बादा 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 लय मारला असता, मारला पण असता.
हम्म
ते बोकड कुठून द्यायचं भरून?
सगळं करायचं सवरायचं आणि माझ्याकडे यायचं निस्ताराला. बायको हाय निस्ताराला, काशी घालते काशी आपली.
अगं जाऊ दे, एवढी काय घाबरते. हे एक बोकाड गेलं, मी अजून दुसरा धंदा करल, प्रगती करल, पैसा कमवल, तुला सुखात ठेवन आणि तुक्या तुला पण पैसे देईन.
हम्म
घाबरू नको, मला फक्त साथ दे.
धंदे बास.
अरे पाटील आला, पाटील आला, पाटील आला, पाटील आला,
वाटे आला.
सख्या, अरे सख्या कुठे दुखते रे?
बाई,
सख्या, अरे काय झालं रे?
मालक,
हा,
माझ्या सख्याला बघा की किती
अरे झालं काय?
काय झालं तुमच्यामुळेच तर झालंय ना हे सगळं.
हा, माझ्यामुळे ते कसं काय?
हा तुमच्यामुळंच. आम्ही दोघं तुमच्याकडे कामाला नसतो ना तर आज आमच्या दोन चार बिल्डिंग असत्या, आम्ही सुखात राहिलो असतो.
हा,
आ कधी चार पैसे सोडले का जास्त? भरू भरू ठेवले ना पेटींनी घरात, कुठं फेडसाल एवढा पाप?
अरे पण मी तुम्हाला मदत केली का नाही? हा मग
काय मदत केली माहितीये का तुम्हाला?
काय?
माझ्या नवऱ्याला कुठं कुठं लागलं नाही, जिथं नाही लागायचं तिथं लागलं या. आता माझा वंशाचा दिवा कसा पेटणार?
अरे मी आहे ना पेटवायला दिवा, मी पेटवतो.
काय अरे जिबला हाडबीड हाय का नाही तुझ्या मुर्दा बशूला तुझा? हा इथं सांत्वन करायला आलाय का माझ्या चान्स मारायला आलाय?
अरे तसं नाही, म्हणजे आता तुला एवढं लागलंय का नाही, तुझे सगळे जबाबदारी मी घेतो. तुला काय काय होतं ना ते मी सगळं हॉस्पिटलचा खर्च करतो ना मी.
मग असं का म्हणायचे?
मग आता तू ऐकतच नाही तर
हा दुखते का रे?
काय काळजी करू नको सख्या, मी आहे ना, मी सगळं बघून घेतो. हा
अजून कुठे कुठे मारलं?
अरे दमाने घे, दमाने घे. हा थोडं थोडं जरा.
ए सखा, अरे काय बोकड आणल्यापासून हिशोब नाही, काय नाही काय नाही. हा तोंड काय करून बसलाय तिथं? हा हा बोकड बोकड कुठे आहे?
अहो
बोकड पैसे नाही.
अहो अण्णा, बोकडाचं काय घेऊन बसलाय? तुमच्या बोकडानी याचे पाच ना पाच डिल्ले केले. तुमचा बोकड याला लाता बुक्क्या मारून पळून गेला आणि तुम्ही म्हणताय आफ्रिकेवरून बोकड आणला.
हा
अहो बोकड आफ्रिकेवरून आणायचा असतो का? तुम्ही थायलंडवरून आणला असता तो तिथं राहिला असता बरोबर.
अरे ह्याच्या अगोदर दुसऱ्याने मागितला होता, दिला नाही मी त्याला, आणि ह्याला दिला तो बोकड माझा.
सगळी चुकी तुमचीच आहे अण्णा बघा.
कशी माझी चुकी असेल? माझा बोकड तरी दे, नाही तर माझे पैसे तरी दे. हो सांगा सांगा.
तुमच्या बोकडापायी माझा नवरा गेला असता, माझं कुंकू.
अरे माझा बोकड काय सगळ्यालाच मार सुटला का काय तेव्हा?
अहो हॉस्पिटल वाल्यांनी पन्नास हजार रुपये खर्च सांगितला, पन्नास हजार. ते काय दुखतं का रे? होईल होईल बरं.
अहो तुम्हाला बोकडाचं पडले आणि त्याचा जीव चाललाय नाही.
अहो पैसे नाही दिले तसंच होणार ना.
अरे
तुम्ही पैसे दिले असते तर बोकड मारला असता ना तुम्हाला.
अरे पण तो जिता राहिला तर पैसे दिला ना तुमचे.
हा पैसे देण्यात तर बोकड दे माझा. ए सका उठ उठ.
अण्णा इकडे जरा, इकडे मी तुम्हाला सांगतो.
बोला बोला. अहो माझा बोकड तरी द्या, नाही तर माझे पैसे तरी द्या. तुम्हाला एक सांगतो बरं का, माझा बोकड नाही दिला तर मी कंप्लीट करेन पोलीसमध्ये.
अहो अण्णा, मी कंप्लेंट जर केली ना पोलीस मध्ये, तुमच्यावरच उलटी केस होईल बघा.
काय बोलताय?
तुम्हालाच आतमध्ये टाकलं जाईल बघा.
कसं बरं?
कारण ह्याचं रक्त आलंय, हाफ मर्डरची केस तुम्हाला लागल आणि तुम्ही सात वर्ष जेलमध्ये सडसाल.
अहो मला सांगा, बोकडानं मारलं का मी मारलंय?
हा आपण बोकड कुणाचा होता?
होय. बोकड जरी माझ्या असला तर बोकडाने मारलं ना.
ते काय नाही, त्याला लय लागलेलं आहे, त्याला सहानुभूती मिळालेली आहे. तुमच्या उलटी केस होईल. तुम्ही आता बोकडाचं बिकडाचं नाव काढायचं नाही. तुम्ही आता सरळ जावा आणि पन्नास हजार रुपये पण खर्च करावा लागणार तुम्हाला, लक्षात ठेवा.
असं आहे?
हा
अरे म्हणजे आम्ही देऊन लबाड झालो म्हणायचं.
मग कसंच आहे.
हा आता मग आता करू काय?
आता काय पैसे बिशे सगळं विसरून जावा, बोकड विसरून जावा आणि तुम्ही तुमचं जावा.
आय झक मारली आणि मुंबई पाहिली.
बाकीचं आम्ही इथं बघतो काय करायचं ते.
मालक पाय टाका.
हा अरे हो, अरे काय मी बैल आहे का?
अहो बैल आहे, चला की मालक.
तुमचा मालक आहे, वरता काय?
हा चला चला. अहो पाय टाका.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार अण्णा.
नमस्कार नमस्कार अण्णा.
अण्णा बोकड
मग काय?
काय?
काय चेष्टा लावली भाई? अहो ते बोकड माझा दिलाय, ते बोकडाचं वसुलीला गेलतो
हा म्हणजे
हा
सख्याकड.
हा
हा
कशाचं काय ते म्हणतोय बोकड तुमचं आणि बोकड तुमचं मारलं
काय? हा हा
हा हा
आणि नको नको तिथं मारलंय आणि तुमच्यावर केस टाकतो.
अहो अण्णा, ए चंगू मंगू, बोकड कोणाचा?
हा अण्णाचा.
बरोबर.
हो.
मारला कोणी? बोकडानी.
बोकडाची सख्याला
कोणाला? सख्याला. मग केस कोणाला लागणार?
अण्णावर.
अरे माझ्यावर कशी लागेल? बोकड माझा विकला मी तुम्हाला, मारलं तुम्हाला, आणि मग तुम्हाला विकले, माझा काय अधिकार राहिला का?
हा हा हा
जाऊ द्या ना, मुसीबत तळली की केस नाही लागली, काय नशीब तुमचं चांगलं.
जाऊ द्या. हा हा
हा वाचला तुम्ही.
खरं ना, तुमचं काय चूक नाही हो, चुकलं आमचं, झक मारली आणि मुंबई पाहिली.
चंगू मंगू बरं झालं बोकड नाही घेतला, नाहीतर बोकड आपल्यावरती वाचलं तिच्या माईला.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी. राम राम मंडळी.
राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही घेऊन आलो आहोत धमाल मस्ती प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट वैतागवाडी.
वैतागवाडी.
तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
जास्तीत जास्त शेअर करा,
कमेंट्स करा.
आलं का लक्षात?
लाईक करा
आणि घंटा दाबायला विसरू नका.
आ.
हा.